आमदार अर्जुन खोतकर यांच्यासमोरच बसस्थानक परिसरात दोन गटात तुंबळ हाणामारी. हाणामारीत कारण अस्पष्ट. खोतकर नुकसानीची पाहणी करण्यासाठी बसस्थानक परिसरात गेलेले असताना झाली हाणामारी. एक गट ऐकत नसल्यानं अर्जुन खोतकरांनी एकाच्या लगावली कानशिलात. दोघांना हटविण्यासाठी कानशिलात लगावली अर्जुन खोतकर. जालन्यात दोन गटात तुंबळ हाणामारी झाली आहे. आमदार अर्जुन खोतकर यांच्यासमोरच ही घटना घडली आहे. काल रात्री जालना शहरात ढगफुटी सदृश पाऊस झाला. यामुळे बसस्थानक परिसरातील काही दुकानं वाहून गेली. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार अर्जुन खोतकर दिनांक 14 रोजी मंगळवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास बसस्थानक परिसरात पोहोचले आणि त्यांनी वाहून गेलेल्या दुकानांची पाहणी सुरू केली. यावेळी दोन फर्निचर विक्रेत्यांच्या गटात खोतकर यांच्यासमोरच हाणामारी झाली. दरम्यान खोतकर यांनीच दोन्ही गटातील लोकांची समजूत काढून या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. दरम्यान खोतकर यांनीच दोन्ही गटातील लोकांची समजूत काढून या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. यातील एक गट आमदार अर्जुन खोतकर यांनी समज देऊनही ऐकत नव्हता, त्यामुळे खोतकर यांनी एकाच्या कानशिलात लगावली आहे. दरम्यान दोघांनाही हटवण्यासाठी कानशिलात मारावी लागली असं खोतकर यांनी म्हटलंय. दरम्यान या हाणामारीमुळे परिसरात वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. या घटनेनंतर सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जमाव हटवला आणि हा वाद कशामुळे झाला याचा तपास पोलीस करत आहेत.
Zoom zoom zoom. यहाँ से, यहाँ से।
भाऊ, भाऊ, ए, थांब, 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 भाऊ.
अरे, अरे,
हो, जमाला पांगवण्यासाठी मला ते करावं लागलं, नाहीतर तिथं खुनाखुनी झाली असती किंवा मोठं भांडण झालं असतं. त्यामुळे थोडासा बळाचा वापर मलाही करावा लागला. दोन्ही बाजूना, एका बाजूने दोन्ही बाजूना बळाचा वापर मी केला दोघाला, आणि ऐकण्यात ते लोक आहेत, त्यामुळं तो धपड करून दोघाला काढून दिलं मी. आणि मला असं वाटतं की आज प्रचंड पावसाने कहर केलेला आहे, ढगफुटी झालेली आहे. आम्ही लोकांना मदत करतो आणि त्यातून हा किरकोळ स्वरूपाचा आपसातला झगडा हा झाला, तो आता जवळपास मिटलेला आहे, कोणी कंप्लीट होणार नाही.
त्यांचं काय नेमकं वादाचं काही
काय ते पॅनिक काय आहे की त्यांची पूर्ण जमीन वाहून गेली, त्यांची वाहून गेली, यांची वाहून गेली, हे म्हणतात आमची गेली आणि त्यांची गेली वाहून. तर त्यामुळे त्या गैरसमजुतीतून दोन गट भिडले. मग ते बरं झालं मी होतो म्हणून ते कंट्रोलमध्ये आलं. दोघालाही वेगळे केलं मी, दोघालाही फटके दिले आणि दोघंही माझ्या बोलण्यामुळे शांत झाले.
काही वस्तू वाहून गेल्यामुळे?
हा, खूप सागवान संपत्ती खूप वाहून गेली, दरवाजे वाहून गेले, सागवानच्या लाकडं वाहून गेले, चौकटी वाहून गेल्या, मोठं नुकसान आहे.
म्हणजे थोडक्यात तुमच्या मध्यस्थीमुळे हा वाद
हे तुम्ही लोकांना विचारा, मला काय, हे माझ्या मध्यस्थी मी बळाचा वापर केला म्हणूनच मिटलंय आणि दोन्ही लोक ऐकण्यातले आपले.